मंडळी नमस्कार, मी उत्तम कुमार ABC news मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आज आपण चर्चा करणार आहोत शिर्डीतलं अन्नछत्र सशुल्क केल्याबाबतच्या मुद्द्यावर. महाराष्ट्रातले भिकारी शिर्डीत येतात आणि मोफत जेवून जातात असं वक्तव्य काही दिवसांपूर्वी अहिल्यानगरचे माजी खासदार सुजय विखे यांनी केलं आणि वादाला तोंड फुटलं. या वक्तव्यानंतर राजकीय नेते आणि भाविकांनी संतप्त प्रतिक्रिया दिल्या. आता दोनच दिवसांपूर्वी काय झालंय, पहाटे संस्थांच्या दोन कर्मचाऱ्यांवरच चाकू हल्ला झाला आणि पुन्हा एकदा बोट वळवलं गेलं ते या अन्नछत्राकडे. सुजय विखे यांनी पुन्हा एकदा हे शिर्डीतलं मोफत अन्नछत्र बंद करण्याची मागणी केली, पण शिर्डी संस्थाननं जरा मध्यम मार्ग निवडला आणि हे अन्नछत्र बंद न करता पूर्वीप्रमाणेच सशुल्क करण्याचा निर्णय घेतला. कालच म्हणजे 5 फेब्रुवारीलाच हा निर्णय झाला. आता अन्नछत्र सशुल्क केल्यानं होणार काय? गुन्हेगारी कमी होईल का? गुन्हेगार या अन्नछत्रात जेवायला येतात का? मुळात अन्नछत्राचा आणि गुन्हेगारीचा संबंध आहे का? त्यामुळे गरीब भाविकांची गैरसोय तर होणार नाही ना? असे अनेक प्रश्न, अनेक प्रश्नांचं मोहोळ या अन्नछत्राभोवती निर्माण झालंय आणि हे सगळे प्रश्न जाणून घेण्यासाठी नेमकी समस्या काय, हे प्रकरण काय, हे सगळं जाणून घेण्यासाठी आपल्याबरोबर आज संवाद साधणार आहेत अहिल्यानगरचेच वरिष्ठ पत्रकार विजयसिंह होलम. विजयराव, मी या शोमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो.
नमस्कार.
आपण चर्चेला प्रारंभ करूयात. मुळात दर्शकांना आपण सांगूया की हे अन्नछत्र कधीपासून सुरू झालं, त्याचा उद्देश काय होता आणि सध्याचा प्रश्न निर्माण कशामुळे झाला.
बरोबर. मुळात अन्नछत्र हा तमाम साई भक्तांच्या श्रद्धेचा विषय आहे. शिर्डीत मोफत भोजन देण्याची आणि गरजूंना अन्नदान करण्याची पद्धत ही साईबाबांच्या काळापासूनच सुरू झालेली आहे. त्या काळात असं अन्नछत्र किंवा असं व्यापक स्वरूप त्याला नव्हतं किंवा फार मोठा हे नव्हता आणि तेव्हा निधी नसायचा. त्यामुळे साईबाबा काही भक्तांना सोबत घेऊन गावातून भिक्षा मागायचे आणि भिक्षा मागून संकलित झालेले जे काही धान्य असेल त्यातून अन्न तयार करून, पदार्थ तयार करून ते भक्तांना, विशेषतः निराश्रितांना दान केलं जायचं. तेव्हापासूनची ही अन्नदानाची शिर्डीमधली प्रथा आहे. म्हणजे साईबाबांची अशी उक्ती होती की शिर्डीत जो कोण भाविक येईल, जो कोण येईल तो उपाशी राहता कामा नये, त्याला खायला अन्न मिळालं पाहिजे, अशी साईबाबांची तेव्हाची धडपड होती. आणि तीच जी शिकवण आहे ती त्यांच्या भक्तांनी पुढे सुरू ठेवली. म्हणजे खरं तर अन्नछत्राची सुरुवात ही तेव्हापासून झाली असं म्हणता येईल, परंतु त्याला मूर्त स्वरूप आलं ते 2009 मध्ये तत्कालीन जे विश्वस्त मंडळ होतं त्यांनी याला अधिकृत स्वरूप आणलं आणि संस्थांमार्फतच अन्नछत्र सुरू केलं. ते सुरू करताना सुरुवातीला खर्च आणि याचा मेळ बसवण्यासाठी त्याला त्यांनी शुल्क ठेवलं होतं. 10 रुपये मोठ्यांसाठी आणि 5 रुपये छोट्यांसाठी आणि VIPसाठी 50 रुपये.
हं.
अशा पद्धतीनं ते 2009 पासून अन्नछत्र सुरू राहील. मग येणाऱ्यांना कुपन पद्धत असायची, कुपन दिलं जायचं आणि त्यांनी अन्नछत्रामध्ये जाऊन जेवण करायचं. तर हा मुळात तसा श्रद्धेचा प्रश्न आहे.
हं.
मग त्यात काय असायचं, पोळी असायची, भात असायची, डाळ असायची, भाज्या असायच्या, म्हणजे पूर्ण पोटभर जेवणच त्या अन्नछत्रात असायचं.
हं, हं.
पुढे असं झालं की विश्वस्त मंडळ बदलत गेली, सरकारच्या आधिपत्याखाली ते देवस्थान असल्यामुळं नवीन विश्वस्त मंडळ आलं आणि त्यातच साईबाबांच्या समाधी शताब्दीचं वर्ष आलं 16-17.
हं, हं. हं.
तर तेव्हाच्या यांनी विश्वस्त मंडळाने निर्णय घेतला की आपण या निमित्ताने अन्नछत्र हे मोफत करूया, शिर्डीत येणाऱ्या लोकांना मोफत जेवणाची सोय झाली.
हं.
मग ते करण्यासाठी त्यांनी कसं केलं की याचं बजेट कसं बसवायचं, मग त्यांनी भक्तांनाच आव्हान केलं, देणगीदारांनाच आव्हान केलं की तुम्ही खास अन्नछत्र म्हणून देणग्या द्या आणि त्या देणग्यांमधून आपण हे मोफत अन्नछत्र चालवूया.
हं. हं.
प्रत्येकाने म्हणजे देणगी द्यायचीच कुणाला झाली तर ती 50,000 रुपयांच्या पटीत ती घेतली जाऊ लागली.
हं.
आणि मग त्या वर्षी म्हणजे समाधी शताब्दी वर्षी हे अन्नछत्र मोफत केलं आणि तेव्हापासून ते सुरू झालं.
हं. हं.
मग ते वर्ष तेव्हा खूप देणग्यांचा ओघ आला. संस्थांकडे या कारणासाठी म्हणून देणग्या द्यायला सुरुवात केली आणि संस्थांचा नियम असा होता की ज्या कारणासाठी हे पैसे दिले ते त्या कारणासाठी वापरायचे, अशा पद्धतीने ती सुरुवात झाली.
हं, हं. बरोबर.
ते वर्ष संपल्यानंतर पुन्हा विश्वस्त मंडळासमोर विषय आला की आता काय करायचं, हे मोफत सुरू ठेवायचं की शुल्क लावायचं.
हं. हं.
मग तेव्हा बऱ्यापैकी प्रतिसाद मिळत होता, भक्तांकडून, भाविकांकडून, देणगीदारांकडून पैसे मिळत होते, भाविकांचाही चांगला प्रतिसाद मिळत होता.
हं, हं.
म्हणून आहे ह्या स्थितीत भोजनालय किंवा प्रसादालय मोफत ठेवण्याचा निर्णय तेव्हा झाला आणि ते आतापर्यंत मोफत सुरू राहील. मधल्या काळात कोविड आला, कोविडमध्ये मंदिर आणि प्रसादालय दोन्ही बंद झालं.
सुरू राहिलं.
त्यानंतर मग पुन्हा एकदा याला शुल्क लावावं असा एक प्रस्ताव तयार केला गेला, परंतु तो नाकारण्यात आला आणि विनाशुल्क सुरू ठेवावं असा एक त्या विश्वस्त मंडळांचं म्हणणं पडलं आणि मग तेव्हापासून आज तागायतपर्यंत हे अन्नछत्र मोफत दिलं जातं.
हं. हं.
तर हे जेव्हा त्यांना शुल्क लावायचं होतं तेव्हा त्यासाठी प्रशासनाने एक प्रस्ताव तयार केला होता.
सुरू आहे.
आत्ताचे जे मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत गोरक्ष गाडेकर यांनी एक प्रस्ताव तयार केला होता.
हं, हं. हं.
त्यांनी यासाठी काही आकडेवारी मांडली होती. म्हणजे पहा, आता हे अन्नछत्र जे आहे याला तीन प्रकारे पाहिलं जातंय.
हं.
एक तर भाविकांची श्रद्धा, श्रद्धा म्हणून प्रत्येकाला भोजन मिळालं पाहिजे, झालं पाहिजेत म्हणून.
हो. हं.
दुसरीकडे आर्थिक बाजू, की हे जे मोफत देतोय हे बजेटमध्ये बसलं पाहिजेत, आर्थिक बाजूही पाहिली पाहिजेत.
हं.
आणि तिसरा जे माजी खासदार सुजय विखे पाटील म्हणाले तो गुन्हेगारीचा विषय. अशा तीन बाजू या अन्नछत्राच्या भोवती आल्या आणि मग त्यांनी एक प्रस्ताव तयार केला.
हं. हं.
त्यांनी साधारणतः मोफत सुरू केल्यापासून म्हणजे 17 ते 24 पर्यंतचा एक आराखडा म्हणजे आकडेवारीच विश्वस्तांच्या मंडळीत त्यांनी सादर केली आणि या काळात त्यांना या कामासाठी म्हणून, म्हणजे अन्नछत्रासाठी म्हणून साधारणतः 80 कोटी 68 लाखांचं उत्पन्न मिळालं होतं आणि त्यातून 238 कोटी 66 लाख रुपयांचा खर्च झाला होता.
हं, हं. बर.
म्हणजे 158 कोटी रुपयांची तूट या योजनेतून आली होती.
हं, हं,
या काळात साधारणतः 8 कोटी भाविकांनी लाभ घेतला असला तरी संस्थांना आलेली तूट मोठी आहे, म्हणून किमान याला शुल्क असावं असा तेव्हा प्रस्ताव या नवीन सीईओंनी मांडला होता, परंतु तोही अद्याप प्रलंबित आहे, त्यावरही निर्णय झालेला नव्हता.
हं, हं. प्रलंबित.
आणि मध्येच मग आपण आता विषय केला तो सुजय विखेंचं ते स्टेटमेंट आलं.
हं, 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 हं. अगदी बरोबर विजयराव, की सुरुवात ही लोकांच्या श्रद्धेपासून झाली, कारण अनेक श्रीमंत लोक सुद्धा त्या अन्नछत्रामध्ये भोजन घेतात, परंतु खरं ते अन्नछत्र ते गरीब जे असतात, ज्यांना कुठे जेवणं शक्य नसतं, ते तिथं आपलं पोट भरतात, दैनंदिन पोट भरतात. त्यामुळं सशुल्क करणं आणि श्रद्धा आणि हा सगळा एक वेगळा भाग आहे.
बरोबर.
या अन्नछत्राला गुन्हेगारीचं कधीपासून जोडलं गेलं? गुन्हेगारी आणि अन्नछत्राचा संबंध काय?
तर आता आपण शिर्डीतल्या सुरक्षा व्यवस्थेवर आता बोलूयात. शिर्डीमध्ये 3 प्रकारचे फोर्स आहेत.
हा हा.
एक तर पोलीस आणि दुसरा आहे वाहतूक पोलीस आणि तिसरा आहे मंदिर सुरक्षा.
हं, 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 हं.
यांच्या ताब्यात शिर्डीची सुरक्षा व्यवस्था आहे. मंदिरातली जी सुरक्षा आहे त्यांनी मंदिरांची सुरक्षा पाहिजे, वाहतूक पोलिसांनी वाहतूक पाहिजे आणि शिर्डीच्या पोलिसांनी गुन्हेगारी प्लस शिर्डीचा बंदोबस्त.
बरोबर.
खरं तर ही तक्रार वारंवार केली जाते की शिर्डीचा पोलीस फोर्स अपुरा आहे आणि त्यांचा बराचसा वेळ आणि बरचसं मनुष्यबळ हे व्हीआयपींना सुरक्षा देण्यात खर्च होतं.
हं, हं, हं,
त्यामुळे बाकी गुन्हेगारी नियंत्रणावर त्यांना अतिशय कमी वेळ मिळतो किंवा मनुष्यबळ उपलब्ध होत नाही.
हं, हं. मिळतो.
सतत व्हीआयपींचे दौरे आणि त्यासाठी पोलिसांची होणारी धावपळ, त्यामुळे गुन्हेगारीकडे त्यांचं दुर्लक्ष होतं आणि त्यातून मग गुन्हेगारी वाढते. शिर्डीमध्ये गुन्हे कुठल्या प्रकारचे आहेत? शिर्डीमध्ये गुन्हे आहेत खंडणीचे आहेत, मारामारीचे आहेत, पाकिटमारीचे आहेत, अगदी म्हणजे फसवणुकीचे आहेत.
हं.
त्याला त्यांच्या तिथल्या भाषेत साईराम असं म्हणतात, म्हणजे एजंटगिरी करतात, तुम्हाला दर्शन करून आणतो म्हणून भाविकांची लूटमार करतात, अशा पद्धतीचे तिथं गुन्हे आहेत.
हो.
आणि शिर्डीमध्ये बाकीच्या ठिकाणावरून येणारे गुन्हेगार जास्त आहेत. परंतु दुर्दैवाने काय झालंय की गुन्हेगारीचा संबंध प्रसादालयाशी, मोफत भोजनाशी जोडला गेलाय.
हं.
तसं पाहिलं तर तो थेट जोडता येणार नाही, कारण गुन्हेगारी क्षेत्रातली लोक हे गुन्ह्यांची पद्धत जी पाहिली जाते, ठीक आहे, छोटे पाकिटमार असतील, भिक्षेकरी असतील, ते त्या याचा लाभ घेत असतात.
हां, हां, हां. हं, हं, हं,
परंतु जे खंडणीखोर आहेत, मोठे मोठे गुन्हे करणारी मंडळी आहेत, ती या वरण भातावर खाऊन गुन्हेगारी करतील, वरण भात खाऊन गुन्हेगारी करतील किंवा वरण भात हे त्यांचं खाद्य असू शकतं, याच्यावर सहजासहजी कोणी विश्वास ठेवणार नाही.
हं. <chuckles>
प्रसाद पाहून गुन्हे, प्रसाद खाल्ल्यानंतर गुन्हेगार किंवा प्रसादावर गुन्हेगार लागतात, हा तसा श्रद्धेलाही धक्का पोहोचवणारा विषय आहे.
हं, हं.
म्हणजे अगदी साईबाबांच्या श्रद्धेलाही धक्का पोहोचवणारा हा विषय ठरतो, म्हणून तसा संबंध जोडला जाऊ नये.
हां, हां. हं.
कारण शिर्डीतल्या गुन्हेगारीचा आणि प्रसादालयाचा तसा संबंध येत नाही. ठीक आहे, भिक्षेकरी येतात का? हो येतात. संख्या वाढली का? हो वाढली आहे. ते तिथं राहतायत का? राहतायत. पण त्यांच्यावर नियंत्रण ठेवण्याची दुसरी कुठली तरी एखादी यंत्रणा लावणं शक्य नाही का? येणाऱ्या भिक्षेकऱ्यांची नोंद ठेवता येत नाही का? त्यांना तिथं बाकी काही सुविधा, त्यांचा लोकांशी येणारा संपर्क, त्यांना गुन्हेगारीला प्रवृत्त होऊ नये म्हणून काही प्रयत्न करता येतील का? या गोष्टी जर पाहिल्या तर हा संबंध जोडता येणार नाही किंवा निर्माण होणार नाही असं मला वाटतंय. परंतु या गोष्टींकडे दुर्लक्ष करून केवळ प्रसाद सशुल्क करणं, आणि तोही सशुल्क करायचा म्हणजे 10 रुपयात तो देणार, आपण 10 रुपयात देणार, 10 रुपयात जर हे मिळणार असेल तर आजच्या काळात कुणालाही 10 रुपये फारसे तसे महाग नाहीयेत. म्हणजे ज्याला गुन्हेगारीच करायची आहे, तो गुन्हेगारीच करतोय, जो पाकिटमारी करतोय, चोऱ्या करतोय, त्याच्याकडे 10 रुपये नाहीत असं होईल का? जरी सशुल्क केलं तरी तो तिथं त्याला जर जेवायचंच असेल तर तिथं येऊन तो जेवू शकतो. एवढं आपण त्याला शुल्क लावणार आहे. परंतु शुल्क लावण्याची ही जी पद्धत आहे, जी सिस्टीम आहे, ती कुठेतरी नियंत्रण असावं म्हणून आहे. तर तोही पुन्हा श्रद्धेचा प्रश्न येतो की जर तर त्याची किंमत राहत नाही, त्याची विटंबना होते, नासधूस होते. जर शुल्क दिलं तर भाविकांची आणि तो प्रसाद घेणाऱ्यांची बांधिलकी होईल, त्या प्रसादाचं पावित्र्य जपलं जाईल. या गोष्टी मान्य होण्यासारख्या आहेत म्हणून शुल्क लावा, परंतु गुन्हेगारी थांबण्यासाठी म्हणून शुल्क लावा हे म्हणणं पटणारं नाही. कारण मग तुम्ही मग ढाब्यांचं काय करणार? अवैध दारू विकली जाते त्याचं काय करणार? अंमली पदार्थ विकले जातात त्याचे काय करणार? त्यांचा तर गुन्हेगारीशी थेट संबंध आहे, त्यातूनच गुन्हेगारी वाढती. त्याच्यावर नियंत्रण ठेवायचं तर तुम्ही बोलणार का? त्याच्यासाठी पोलीस काय करणार की फक्त प्रसादालय सशुल्क केलं, 10 रुपये ठेवले म्हणजे गुन्हेगारी संपूर्ण बंद होईल असा त्याचा अर्थ होईल का? नाही. तर या गोष्टींचाही विचार झाला पाहिजे. तेव्हा आता कालच जो निर्णय घेतला संस्थांना, तो एक मध्यम मार्ग काढलेला आहे त्यांनी. किमान त्यांनी कुपन सिस्टीम केली, प्रसाद मोफतच मिळणार आहे, जेवण मोफतच मिळणार आहे, परंतु त्यांनी कुपन सिस्टीम केली की त्यांनी आपण कुणाला प्रवेश देतोय, येणारा माणूस कोण आहे याच्यावर कर्मचाऱ्यांचं नियंत्रण राहील. ज्याला कुणाला खरंच भोजन करायचंय, ज्याला खरंच प्रसाद म्हणून खायचा आहे, तो रांगेत उभा राहील, दर्शन घेईल, भक्त निवासात येईल, तिथं राहील आणि तिथं आल्याचा त्याचा पुरावा पाहून तो रांगेत उभा राहिलाय, मग त्याच्या हातात ते कुपन मिळेल. प्रसादालयात तो खास श्रद्धेने प्रसाद खायला गेलाय, मग त्याला कुपन मिळेल. म्हणजे आपण कुणाला प्रसाद देतोय, तिथं जेवण कोण करतोय, तो नशापान करून आलाय का, वगैरे वगैरे या गोष्टी कर्मचारी पाहतील आणि नंतर प्रसादालयात सोडलं जाईल. हा एक बऱ्यापैकी या गोष्टीवर चेक राहील असं मला वाटतंय. पण संपूर्ण गुन्हेगारी यामुळे नियंत्रणात येईल अशातला काय भाग नाही, कारण शिर्डीतली गुन्हेगारी ही वेगळ्या प्रकारची, त्याच्यासाठी जे उपाय करावे लागणार आहेत ते वेगळे करावे लागणार. आता आणखी एक गोष्ट अशी की तिथं नेहमीच स्थानिक ग्रामस्थ आणि विश्वस्त मंडळ यांच्यामध्ये नेहमी संघर्ष पाहायला मिळतो. विश्वस्त मंडळाने निर्णय घेतले की त्याला कुठेतरी हरकत घेतली जाते, अनेकदा प्रकरण कोर्टात जातं. मुळात सध्या विश्वस्त मंडळच अस्तित्वात नाहीये, एका तदर्थ समितीमार्फत हे कामकाज उच्च न्यायालयाच्या मार्गदर्शनाखाली चालवलं जाते. कारण सरकारने अद्याप समिती नेमलेली नाहीये.
हं.
समिती नेमली की कोणीतरी कोर्टात जातं आणि त्यांच्या निर्णयाला स्टे आणला जातो, ते मंडळ रद्द होतं. कारण शेवटी सरकार त्यांच्या राजकारणाच्या दृष्टिकोनातूनच त्यात माणसं नेमतं आणि मग हे प्रश्न निर्माण होतात.
हं.
तसाच संघर्ष शिर्डीतल्या मंदिर सुरक्षेच्या बाबतीत सुरू आहे.
हं.
मंदिराच्या सुरक्षेसाठी सुद्धा केंद्रीय दल नियुक्त करायला तिथल्या ग्रामस्थांचा विरोध होतो. कारण जर तिथं मंदिर केंद्रीय सुरक्षा केले तर त्यांना असं वाटतंय की आपल्याला काही प्रश्न निर्माण होतील का, आपल्या हालचालींना, आपल्या व्यवसायांना काही हे होईल का, असा तिथं एक असा प्रश्न निर्माण झालेला आहे.
हं, हं.
आणि असा एक विसंवाद तिथं थोडा त्या दोघांमध्ये दिसून येतो.
मुद्दा
तर हा समन्वय साधून बाकीच्या गोष्टी करून शिर्डीतली गुन्हेगारी नियंत्रणात आणणं कशी आणता येईल, त्यासाठी आणखी काय करता येईल, या गोष्टींवर खरा विचार होण्याची गरज आहे.
हं. हं, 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 हं. अगदी महत्वाचा मुद्दा मांडला तुम्ही की मुळात अन्नछत्र आणि गुन्हेगारी आता तसा अजिबात काही संबंध नाही. दुरान्वयाने तसं म्हटलं तर संबंध नाही. कारण अगदी जर श्रद्धेचा विषय म्हटला तर किती अट्टल गुन्हेगार आला आणि तिथं जर अन्नप्रसाद त्यांनी घेतला तर त्याच्या मतपरिवर्तन व्हायला पाहिजे, म्हणजे तो गुन्हा करणार पण नाही, असं एका अर्थाने आपण म्हणू शकतो. पण हा कुठेतरी विषय भरकटवण्याचा प्रयत्न केला जातोय का याच्या पाठीमागे?
बरोबर.
आता तुम्ही जे मुद्दा मांडला की विश्वस्त मंडळ नाहीये, विश्वस्त मंडळ नेमलं जावं नव्याने पुन्हा, किंवा बाकी काही हॉटेल व्यावसायिकांचं जे मागणी किंवा या असे बरेचसे त्याला जोडले गेलेले 3-4 विषय त्याच्याशी कनेक्ट आहेत का, आणि फक्त समोर करताना अन्नछत्राचं केलं गेलंय का, नेमकं काय या मागे दुसरं काही गडबड दिसतीये का?
नाही, शिर्डीत राजकीय वर्चस्ववाद तर आहेच आहे. शिर्डी संस्थांवर नियुक्ती व्हावी म्हणून अनेक राजकीय मंडळी प्रयत्न करत असतात.
हं, हं.
सरकारकडून मंडळ स्थापन केलं जातं, त्यामध्ये अनेकांना संधी मिळते.
हं.
त्यातही जर महाआघाडी किंवा युतीचं सरकार असेल तर सगळ्या पक्षांचा मेळ घालून प्रत्येकाला वाटप करून ते नियुक्त करावं लागतं.
हं.
आणि मुळात शिर्डी संस्थांच्या घटनेत विश्वस्त कसे असावेत, कोण असावेत याबद्दलच्याही कडक तरतुदी आहेत आणि त्याचीही अंमलबजावणी, त्याचंही काटेकोर पालन करावं लागतं, नाहीतर मग कोर्टात त्या नियुक्त्या टिकत नाहीत.
हं.
अशाही बऱ्याच घटना घडलेल्या आहेत की नियुक्त्या बऱ्याच वेळा रद्द झालेल्या आहेत.
हं.
तर शिर्डीतलं हे सगळं जे देवस्थान केंद्रित, मंदिर केंद्रित हे अर्थकारण आहे आणि त्याच्या भोवतीच शिर्डीतलं राजकारण पण फिरतं. म्हणजे मंदिर हा तिथल्या लोकांच्या उपजीविकेचा जसा भाग आहे, त्यांचे व्यवसाय जसे चालतात, तसेच या संपूर्ण शिर्डीवर ज्यांचं राजकारण अवलंबून आहे असा घटकही शिर्डीत आहे.
हं.
आणि मग त्या घटकांचेही बरेचसे व्यवसाय आणि बाकीचे उद्योग आहेत, ते त्यांना चालू ठेवणं गरजेचं आहे.
हं, हं. हं.
आता शिर्डी हे आता छोटं खेडं राहिलेलं नाही, तिथं खूप मोठ्या डेव्हलपमेंट झालेले आहेत.
गरजेचं आहे.
म्हणजे खूप मोठमोठे हॉटेल, अगदी तारांकित हॉटेल शिर्डीत झालेली आहेत.
हं.
म्हणजे अतिशय श्रीमंत वर्गही शिर्डीत येतो. म्हणजे आपण जर पाहिलं की 10 रुपये काही श्रद्धेचा विषय असेल तर लाखो रुपये देऊनही प्रसाद घ्यायला भाविक तयार होतील, असा भाविक वर्गही शिर्डीत येतो. आणि यांच्यावर तिथला संपूर्ण व्यवसाय, हॉटेल व्यवसाय, सगळा व्यवसाय चालत असतो. म्हणजे जेवढे भाविक शिर्डीत येतील त्यावर त्यांचा हे चालतो आणि त्याच्यावर तिथं आर्थिक उलाढाल होती. मग अगदी हार फुलांचा व्यवसाय असेल तर त्याच्यावर तिथे शेती चालते, शेतकऱ्यांचा व्यवसाय त्यातून चालतो. भाविक मुक्कामी शिर्डीत आले तर हॉटेल व्यवसाय चालतो, बाकीचे जे दुकान आहेत ते चालतात. असा तिथला सगळा आर्थिक व्यवहार चालतो आणि मग त्याच्यावर आधारित पुन्हा मग राजकारण आहे. आणि मग त्यात या संस्थांवर वर्ली इच्छुक आहेत, शिर्डीवर आणि एकूण त्या परिसरावर आपला वचक असावा, आपली सत्ता असावी, असं कुणालाही वाटणं साहजिक आहे आणि ते वाटणं काही चूक नाही. अशा राजकारणातूनही हे प्रकार होतात. आणि आपणच कसे शिर्डीचे तारणहार आहोत, आपण शिर्डीसाठी कसे चांगले निर्णय घेतो आहोत, हा त्याचा मागचा हे असतो. आता सुजय विखे पाटील यांनी जे स्टेटमेंट केलं की ठीक आहे, आपण त्यामागची तळमळ लक्षात घेऊ शकतो. समजा त्यांना वाटत असेल की आपण या भागाचं प्रतिनिधित्व करतो तर हा भाग गुन्हेगारी मुक्त असावा ही भावना त्यांच्या मनात असू शकते, परंतु त्यांनी या उद्देशाने ते स्टेटमेंट केलं असावं की त्यांना वाटतंय की शिर्डीतली गुन्हेगारी संपवावी, इथं शांतता नांदावी, असा त्यांचा प्रामाणिक हेतू असू शकतो.
बरोबर आहे.
त्यांच्या हेतूमध्ये आपण शंका नाही घ्यायची ठरवलं तरीही फक्त प्रसादालय बंद केलं किंवा सशुल्क केलं म्हणून गुन्हेगारी थांबणार आहे का, याचाही विचार करायला पाहिजेत. आणि या अनुषंगाने गुन्हेगारी मोडीत काढण्यासाठी इतर काही गोष्टी करण्यासारख्या आहेत. त्याचे त्यांच्याकडं किंवा त्यांचे वडील मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे जे अधिकार आहेत ते अधिकार वापरून सरकारची मदत घेऊन आणखी काही करता येईल का, याही गोष्टी त्यांनी याच बरोबरीने केल्या आणि खऱ्या अर्थाने जर रिझल्ट दिसायला लागला, गुन्हेगारी मोडीत निघाली, तर मग त्यांच्या या स्टेटमेंटला आणि त्यांच्या या हालचालींना, त्यांच्या या उद्देशाला खऱ्या अर्थाने सफलता मिळाली असं म्हणता येईल. परंतु तसं होताना अद्याप तरी दिसत नाही. खरोखरच जर हे प्रयत्न करायचे असतील तर या दृष्टीनेही पुढे गेलं पाहिजे. केवळ प्रसादालयाच्या मुद्द्यावर प्रतिष्ठेचा मुद्दा करून त्यावर अडकून न पडता गुन्हेगारी मोडून काढण्यासाठी आणि शिर्डीतील सर्व व्यवहार सुरळीत चालण्यासाठी जे जे काही करता येईल ते ते त्यांनी केलं पाहिजे असं माझं मत.
अगदी बरोबर मुद्दा मांडला तुम्ही. शंका तिथेच निर्माण होतीये की 10 रुपये आता सशुल्क जरी केलं तरी 10 रुपये हा काही फार मोठा विषय नाहीये. त्यामुळं अन्नछत्र सशुल्क करणं किंवा मोफत ठेवणं किंवा बंद करणं हा तसा शिर्डीची कायदा सुव्यवस्था आणि शिर्डीसारखा आंतरराष्ट्रीय विमानतळ असलेलं आणि झपाट्यानं विकसित झालेलं तीर्थक्षेत्र पाहता 10 रुपये किंवा अन्नछत्र हा वादाचा मुद्दा किंवा राज्यभर चर्चेचा मुद्दा होता कामा नये होता. त्याच्या पाठीमागची जी कायदा सुव्यवस्था, ढासळलेली कायदा सुव्यवस्था वगैरे असेल किंवा वाढलेली गुन्हेगारी असेल, यात कुणाला तरी विनाकारण झाकायचंय असा तर यातनं ध्वनित होत नाही.
बरोबर. आणि आणखी एक गोष्ट की शिर्डीचं पावित्र्य हे धार्मिक आध्यात्मिक असंच असायला पाहिजे. अलीकडच्या काळात आपण पाहतो की तिथं राजकीय पक्षांची अधिवेशनं होतात, विविध संघटनांची अधिवेशनं होतात.
हं. हो.
या अधिवेशनाच्या निमित्ताने एक VIP शिर्डीमध्ये येतात, त्यांच्या बंदोबस्तासाठी पुन्हा यंत्रणा लागते.
हो.
एकाच वेळी शिर्डीत मोठ्या संख्येने गर्दी आणि ही सगळी अधिवेशनं सुट्टीच्या दिवशी होतात. त्या दिवशी शिर्डीत गर्दी होते, भाविक दर्शनासाठी दूर दूरवरून आलेले असतात, त्यांची त्यावेळी गैरसोय होते.
हं.
मग शिर्डीला आपल्याला नेमकं काय करायचंय? ती राजकीय अधिवेशनांची राजधानी बनवायची, गुन्हेगारांचा अड्डा बनवायचा आहे की एक धार्मिक तीर्थस्थळ बनवायचंय, हे सुद्धा शिर्डीकरांनी आणि इथल्या लोकांनी ठरवण्याची गरज आहे.
हं.
बाहेरचे लोक जर श्रद्धेने इथं येत असतील, की साईबाबावर श्रद्धा असेल, धार्मिक स्थळ म्हणून ते इथे येत असतील, तर इथलं वातावरण हे तसंच ठेवण्याची जबाबदारी इथल्या लोकांची आहे.
हं, हं. हं.
त्यामुळं जरी वादाचे प्रसंग होत असतील, काही प्रतिष्ठेचे इश्यू असतील, कोणी काही स्टेटमेंट केलं म्हणून ते खरं करायचं असेल, काही त्यामागे राजकारण असतील, ह्या गोष्टी आपण आपल्या स्थानिक पातळीवर इथल्या गावकऱ्यांनी आणि इथल्या लोकप्रतिनिधींनी ठेवल्या पाहिजेत.
हं, हं.
आणि शिर्डी एक आंतरराष्ट्रीय ठिकाण म्हणून प्रसिद्ध होते, लोक इथं येत आहेत, पाहत आहेत, तर त्यांची ती प्रतिमा त्यांच्या मनातली शिर्डीबद्दलची कायम राहिली पाहिजेत, यासाठी हे प्रयत्न होणं गरजेचं आहे.
हं, हं, हं. अगदी महत्वाचे आणि बरोबर मुद्दे मांडले विजयराव तुम्ही. कारण शिर्डी हे केवळ महाराष्ट्रात पुरतं नाही, केवळ नगर जिल्ह्या पुरतं नाही, तर देशभरातल्या देवस्थानांपैकी जवळपास द्वितीय क्रमांकाचं असं मानलं जातं मोठं तीर्थक्षेत्र आहे. लाखो भाविक तिथे येतात, प्रचंड गर्दी होते. अशा वेळेला तिथल्या लोकप्रतिनिधींनी पुढाकार घेऊन सगळ्यांनी एकत्र येऊन प्रशासनालाही बरोबर घ्यावं, विश्वस्त मंडळीलाही बरोबर घ्यावं, ग्रामस्थांनाही बरोबर घ्यावं आणि आपापसातले तंटे बखडे मिटवून शहर कसं विकसित करता येईल आणि गुन्हेगारी कशी हटवता येईल, येणाऱ्या भाविकांना अधिकाधिक चांगल्या सुविधा कशा पुरवता येतील, यावर खरं तर फोकस करणं गरजेचं आहे. छोटे छोटे वाद काढणं किंवा जखम एका ठिकाणी झाली आणि आपण भलतीकडेच लावतोय अशातला प्रकार गेल्या महिन्याभरामध्ये चर्चेला आला, तसा होऊ नये आणि असे छोटे छोटे मुद्दे विनाकारण शिर्डीच्या नावावर खपवले जाऊ नयेत, चर्चेला येऊ नयेत, अशीच एक संपूर्ण देशभरातल्या भाविकांची तळमळ आहे, कुठल्याही श्रद्धाळूची ती तळमळ आहे. आणि तिथं आलेल्या भाविकाला किमान एक दिवस येतो तो तिथं त्याला शांतपणे दर्शन घेता यावं, त्याला शांतपणे ज्या गोष्टी पाहायच्या त्या पाहता याव्यात, एवढीच त्याची अपेक्षा असते. ते पाहिल्यानंतर किमान तो दुवा कुणाला देतो, प्रशासनाला देतो आणि लोकप्रतिनिधींना देतो. एवढं जरी लोकप्रतिनिधींनी आणि प्रशासनाने समजलं तरी खूप काही शिर्डीमध्ये आणखी बदल होऊ शकतो. या तळमळीनेच तुमच्यासारखे अनेक पत्रकार देखील तिथे अहिल्यानगरमध्ये संपूर्ण जिल्ह्यात कार्यरत आहेत. अनेक लोकप्रतिनिधी देखील तळमळीनंच एक गोष्टी करतायत. फक्त आग रामेश्वरी आणि बंब सोमेश्वरी असं होऊ नये एवढीच सर्वांची तळमळ आहे. आपण सर्व मुद्द्यांना अतिशय सडेतोड, परखड आणि मुद्देसूद मांडणी करत विश्लेषण केलं, त्याबद्दल ABC news network तर्फे आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. आपण या भागात इथे थांबूयात, भेटूया पुढच्या भागात. Thank you.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा ABC Marathi news.